घरंगळते. लक्ष ठेव, तसं नको फेकू. अरे तुटते ते, हे का बोल. हा, आता हे बघा निंबू, निंबू कसे होते? घरंगळते. आता हे डस्टर बघा, हे काय होते? लक्ष ठेव रे, काय होत आहे? घसरते. बरं हे बघा, हे पाटी काय होत आहे? काय होत आहे? घसरते. तसं नाही करू मा, काय होत आहे? आता हे बघा, याला जर मी असं केलं तर हे कसं होत आहे? घरंगळते. आणि हे रे काय होत आहे? घसरत आहे, आहे की नाही? पुन्हा पहा, ह्या चेंडू काय होत आहे? सहसा घरंगळत आहे. येऊ दे खाली, येऊ दे. आणि तुम्ही याच्यावरून गेले तर काय होईल? घसराल की नाही? पण हे घसरलं. लिंबू, लिंबू घर घसरते का घरंगळते? घरंगळते, आहे की नाही? हा, इकडे रे छोट्या. बरं आणखी समजा पान टाकलं आपण, पान काय होईल? घसरल का घरंगळल? हा, काय होते?
अशी उडी खा.
गोता पण घसरते, गोता पण. बस ठीक आहे. बस.